सर्व क्षेत्रातील घडामोडींचा आवाज म्हणजे महाराष्ट्र देश न्यूज मराठी.
जिल्हा परिषद प्राथमिक शाळा भाटमवाडी, तालुका कोरेगाव या शाळेमध्ये विद्यार्थ्यांच्या विद्यार्थी विकास उपक्रमाअंतर्गत विद्यार्थ्यांना व्यवहाराचे ज्ञान व्हावे यासाठी बालबाजाराचे आयोजन करण्यात आले होते. या बाजारामध्ये विद्यार्थ्यांनी उत्स्फूर्त सहभाग नोंदवला.
प्राथमिक शाळा भाटमवाडी येथे बालबाजार भरला आहे. अंगणवाडी व एक व दोन यांचा शेतातील माल विकण्यासाठी व त्यांना व्यवहार ज्ञान कळण्यासाठी हे यासाठी हा बाजार भरवण्यात आला आहे. चिक्की, पॅटीस.
छान छान, अभिनंदन.
वडापाव, आप्पे, पॅटीस, बरेच पदार्थ घेऊन आलेत, भजी वगैरे, पॉपकॉर्न आणले खायला.
हं. हं, हं, हं. म्हणजे मुलांचा उत्साह चांगला आहे.
खूप चांगले.
घेणार आहे की असं कसं? मला पाहिजे.
काय काय पाहिजे सांगा मॅडम, साईडला काढून.
मुलांनी छान अ, शेतातला ताजा भाजीपाला घेऊन आलेले आहेत आणि अ, खाण्याचे पदार्थ पण घेऊन आलेत मुलं. छान सहभाग आहे इथं मुलांचा, पालकांचा.
छान छान छान. जिल्हा
आपल्या शाळेमध्ये अ, मुलांना समजण्यासाठी अ, म्हणजे बेरीज, वजाबाकी, व्यवहार ज्ञान येण्यासाठी हा बाल बाजार भरवलेला आहे.
हं.
अ, मुलांचा आणि पालकांचा सुद्धा चांगला सहभाग आहे याच्यात. अ, मुलांनी अ, आपल्या शेतातील भाजीपाला अ, भाजीपाला विकायला आणलेला आहे.
छान छान.
अं, आणि अ, घरून सुद्धा सामान अ, खान खाद्यपदार्थ वगैरे बनवून आणलेला आहे.
छान. ह्या ठिकाणी या गावच्या सरपंच स्वाती यादव मॅडम, रेश्मा जाधव मॅडम, अंगणवाडीच्या पवार मॅडम आणि हा रोहित जाधव विद्यार्थी आहेत. खरोखरच या भाटमवाडी शाळेतील विद्यार्थ्यांनी चांगल्या प्रकारे या ठिकाणी सहभाग दिलेला आहे. आज जिल्हा परिषद प्राथमिक शाळा भाटमवाडी आणि अंगणवाडी क्रमांक एकशे तेवीस वैष्णवी अंगणवाडी यांच्या दोन अंगणवाड्या आणि जिल्हा परिषदच्या या ग्राउंडमध्ये मुलांचा बाल बाजार भरण्यात आलेला आहे. मुलांना खरोखर व्यवहार ज्ञान, आपल्या शेतीतला पिकलेला माल हा कसा विकता यावा, याची किंमत वाजवी कशी मिळावी, हे मुलांना आत्ताच या प्रकारची बालकडू हा अनुभव मिळण्यासाठी हा बाल बाजार भरवण्यात आलेला आहे. खरोखर ही ग्रामीण भागातली मुलं आहेत, शेतात शेतकऱ्यांची मुलं आहेत आणि आपल्या शेतातला माल विकण्याचं कौशल्य त्यांच्या अंगी चांगल्या प्रकारे यावे. जसं त्या ठिकाणी गणित क्रिया असतात, पूर्णांक, अपूर्णांक, बेरीज, वजाबाकी, हे त्यांना व्यवहार ज्ञान कळावं म्हणून हा बाजार भरण्यात आला आहे. खरोखरच भाटमवाडीतल्या मुलांनी चांगल्या प्रकारे सहभाग दाखवलेला आहे आणि त्याचबरोबर पालकांनी, ग्रामस्थांनी भाटमवाडीच्या खूपच चांगला प्रोत्साहन दिलेला आहे आणि त्यामुळे हा बाजार चांगला यशस्वी पार पडला.
सर्व क्षेत्रातील घडामोडींचा आवाज म्हणजे महाराष्ट्र देश न्यूज मराठी.